पाचोरा नगर परिषद संचलित महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनांक 20 ते 24 जानेवारी दरम्यान शारदीय व्याख्यानमालाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील हुतात्मा स्मारक प्रांगणात दररोज रात्री 8:30 वाजता ही व्याख्यानमाला सुरू होईल. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दिनांक 20 ते दिनांक 24 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या व्याख्यानमालेस दररोज वेगवेगळ्या विषयांवर प्रमुख वक्ते व्याख्यानमालेतून श्रोत्यांना माहिती सादर करणार आहेत. रसिक साहित्यप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.